बेपत्ता विवाहितेचा मृतदेह चक्क विहिरीत आढळून आला. देवळा प्रतिनिधी. दहिवड तालुका देवळा येथील सोनाली बाळू सोनवणे, वय वर्ष 34, या 28 जून 2025 रोजी अचानक बेपत्ता झालेल्याची माहिती सर्वत्र पसरली होती. सोनालीचा तपास सासर व माहेर दोन्हीकडच्या नातेवाईकांनी केला होता. मात्र कुठेही ठोस तपास लागला नसून शेवटी आज दिनांक 30 जून 2025 रोजी बाळू सोनवणे यांच्या शिवारातील विहिरीत सोनाली हिचा मृतदेह अचानक आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली. या घटनेची माहिती देवळा पोलीस स्टेशनला कळवण्यात आली व देवळा पोलीस स्टेशनच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत मृतदेह तात्काळ विहिरीतून बाहेर काढण्यात आला व अधिक तपासासाठी व सेवा देवळात ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. माहेरकडे लोकांनी या घटनेचा घातपात असल्याचा आरोप करण्यात आला असून सदर प्रकरण हे तणावग्रस्त झाल्याचे दिसून येताच तेव्हा पोलीस स्टेशनचे PI Sarthak नेते साहेब, API Nanda Patil, police निरीक्षक मनोज कुमार, नितीन बारामते, समाधान कुरसणे यांनी घटनास्थळी दोन्हीकडील वातावरण सांभाळण्यात दोघ्या बाजूंचे ऐकून घेत पंचनामा केला. सोनालीला दोन मुले होती. मुलांच्या डोक्यावरील आई नावाचे छप्पर हरपल्याने पंचक्रोशीत शोककळेचे वातावरण पसरले असून सदर घटना ही चिमुकल्यांसाठी वेदनादायी असून सुद्धा प्रकरणात सार्थक नेतेसाहेबांचं समजताच दोघं मुलांच्या नावावर 5-5 लाख रुपये टाकावे व मुलांचे संगोपन करावे व तणावग्रस्त वातावरण चर्चेनंतर सावरण्यात आले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.
दहिवड येथील विवाहिता सोनाली बाळू सोनवणे ही 28 तारखेच्या रात्री घरातून निघून गेली होती आणि 30 तारखेला काल सकाळी तिच्याच शिवारामध्ये एका विहिरीमध्ये तिचं प्रेत मिळून आलं. तिचं माहेर कुंभार्डे येथील आहे आणि तिच्या माहेरच्या लोकांनी त्या ठिकाणी अत्यंत रोष व्यक्त केला, पण पोलिसांनी ती परिस्थिती एकदम व्यवस्थितपणे हाताळली आणि दोघांना बसवून सामोपचाराने त्यांच्या मैताचे दोन मुलं आहेत, त्यांच्या सुरक्षित भविष्यासाठी एक सामोपचाराने तोडगा काढलेला आहे आणि त्यानंतर दोघी पक्षांची त्या मुलाच्या काकांनी दोन्ही मुलांच्या नावावर प्रत्येकी 5 लाख रुपये फिक्स डिपॉझिटमध्ये टाकण्याचं आश्वासन दिलं आणि त्यानंतर प्रेत ताब्यात घेऊन प्रेताचा अंतिम संस्कार झालेला आहे आणि सदरचं संवेदनशील प्रकरण अत्यंत व्यवस्थितपणे हाताळण्यात देवळा पोलिसांना यश आलेलं आहे.